स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार, Swami Shiv चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनात तणाव, स्ट्रेस हा आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनला आहे, नाही का? पण या तणावातून मुक्त होण्यासाठी जर तुम्हाला एक सोपा, प्रभावी आणि वेळ न घेणारा उपाय मिळाला तर? कामाचा ताण, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या, आरोग्याच्या समस्या, कधीकधी असं वाटतं की आपण एकाच वेळी अनेक आघाड्यांवर लढत आहोत. या सगळ्यामुळे आपले मन, आपले शरीर आणि आपले नातेसंबंधही प्रभावित होतात. आपण अनेक उपाय करतो, पण एक गोष्ट जी आपल्या आतली शांती जागृत करू शकते ती म्हणजे मंत्राची शक्ती, पॉवर ऑफ मंत्रा. आज मी तुम्हाला असा एक महामंत्र सांगणार आहे ज्याचा रोज फक्त एकशे आठ वेळा जप केल्यास तुमच्या जीवनात अभूतपूर्व बदल घडून येतील. आणि तो मंत्र आहे ओम नमः शिवाय. होय, भगवान शंकरांचा हा पंचाक्षरी मंत्र तणावमुक्तीसाठी, स्ट्रेस रिलीफ अत्यंत शक्तिशाली मानला जातो. हा मंत्र फक्त काही शब्दांचा समूह नाही, तर ही सकारात्मक ऊर्जेची किल्ली आहे. हा मंत्र इतका प्रभावी का आहे? कारण या प्रत्येक शब्दात एक गहन अर्थ दडलेला आहे. ओम हे संपूर्ण ब्रह्मांड, युनिव्हर्स आणि ध्वनीचे मूळ आहे. नमः याचा अर्थ मी तुम्हाला नमन करतो किंवा मी समर्पण करतो. शिवाय हे शिवतत्वाला समर्पित आहे, जे परम कल्याणकारी, अविनाशी आणि परमशांतीचे प्रतीक आहे. म्हणजेच मी माझ्या मनाला परमशांती आणि कल्याणकारी ऊर्जेला समर्पित करतो. एकशे आठ वेळाच का? आता प्रश्न पडतो की हा जप फक्त एकशे आठ वेळाच का करायचा? एकशे आठ या संख्येला भारतीय संस्कृतीत विशेष महत्त्व आहे. एक, आपल्या सौरमंडळात सूर्य, चंद्र आणि पृथ्वीचे अंतर. दोन, जपमाळेतील एकशे आठ मणी. तीन, बारा राशी आणि नऊ ग्रहांचा गुणाकार. या सर्वांमध्ये एकशे आठचा संबंध आहे. एकशे आठ वेळा जप केल्याने तुमच्या मनाचे आणि शरीराचे विश्वव्यापी ऊर्जेशी, युनिव्हर्सल एनर्जी एकत्रीकरण होते. जप करण्याची योग्य पद्धत. हा जप करण्याची योग्य पद्धत समजून घ्या. वेळ: सकाळी लवकर किंवा रात्री झोपण्यापूर्वीचा शांत वेळ निवडा. जागा: शांत आणि स्वच्छ जागा निवडा. आसन: मांडी घालून पाठीचा कणा सरळ ठेवून बसा. श्वास: दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. जप: जपमाळेचा वापर करा. प्रत्येक मण्यावर ओम नमः शिवाय स्पष्टपणे, शांतपणे उच्चार करा. लक्षात ठेवा, फक्त ओठांनी जप न करता तुमचे संपूर्ण लक्ष मंत्रावर आणि त्याच्या अर्थावर केंद्रित करा. मंत्राचे फायदे. रोज एकशे आठ वेळा या मंत्राचा जप केल्याने काय फायदे होतात? हे पाच मुख्य फायदे अनुभवा. एक, तणाव आणि चिंतामुक्ती. हा जप तुमच्या मज्जासंस्थेला, नर्व्हस सिस्टम शांत करतो, ज्यामुळे तणाव आणि भीती कमी होते. दोन, विचारांमध्ये स्पष्टता. मन शांत झाल्यामुळे निर्णय घेण्याची क्षमता वाढते आणि कामात एकाग्रता येते. तीन, सकारात्मक ऊर्जेची निर्मिती. तुमच्या सभोवतालचे आणि तुमच्यातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. चार, चांगले आरोग्य. मानसिक शांततेमुळे रक्तदाब, ब्लड प्रेशर नियंत्रित राहतो आणि रोगप्रतिकारशक्ती, इम्युनिटी वाढते. पाच, आत्मिक शांती. तुम्हाला तुमच्या आंतरिक स्वशी जोडले जाते, ज्यामुळे जीवनात एक वेगळीच शांती आणि समाधान लाभते.
मित्रांनो, आजपासूनच तुमच्या दिवसातील ही दहा ते पंधरा मिनिटे स्वतःला भेट द्या. आजपासून ओम नमः शिवाय या महामंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप सुरू करा आणि तुमच्या जीवनातील सकारात्मक बदलांचा अनुभव घ्या. मी तुम्हाला शब्द देतो, अवघ्या काही दिवसांत तुम्हाला फरक जाणवू लागेल. तुम्हाला हा उपाय कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतरांनाही या मंत्राची शक्ती कळावी म्हणून शेअर करा. सकाळच्या सकारात्मकतेसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच. शुभ दिवस.